हॅलो एव्हरीवन, आजची माझी गुरुवारची सुरुवात झाली श्री क्षेत्र मोरगाव मयुरेश्वर मंदिरातून गणपतीच्या दर्शनाने, कारण की आम्ही आज सकाळी सकाळी मोरगाव येथे दर्शनासाठी गेलो होतो. अशा प्रकारे आम्ही प्रवास करून मंदिरामध्ये पोहोचलो. सकाळची वेळ होती, त्याच्यामुळे गर्दीही खूप खूप कमी होती रस्त्याने व आम्ही लवकरात लवकर मोरगावमध्ये पोहोचलो. वाटेत आम्हाला कऱ्हा नदी लागली, मोरगावच्या जवळच आहे. तिथे दरवर्षी पाणी कमी असते, पण ह्या वर्षी पाण्याची पातळी वाढलेली होती. फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. मी नारळ व दुर्वा, गणपती बाप्पांना आवडणारे जास्वंदीची फुले असे ताट घेऊन मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले. हा मंदिराचा परिसर आहे. आजचा दिवस माझा गणपती बाप्पाच्या दर्शनाने व सायंकाळ माझा श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाने झाले. सकाळच्या वेळेस म्हणजे 8:30च्या दरम्यान आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो होतो, त्याच्यामुळे मंदिरात गर्दीही खूप कमी होती. आम्ही गेल्यानंतर दर्शन रांगा चालू झाल्या, कारण की आम्ही गेलो तेव्हा अजिबातच गर्दी नव्हती. डायरेक्ट आम्ही जाऊन दर्शन घेतले व आमच्यानंतर खूप लोक यायला लागले. गाभाऱ्यातील दर्शन घेऊन बाहेरचे देवांचे दर्शन घेतले. खूप मनाला प्रसन्न वाटेल. सकाळ सकाळ दर्शन घेतले, खूप छान वाटत होते. नंतर मूषक राजाचे दर्शन घेतले. मी व माझ्या मिस्टरांनी थोडेसे फोटो काढले. मंदिराच्या परिसरामध्ये असे सर्व प्रकारचे दुकाने लागले होते. तिथं नारळ फोडायचं होतं. कुठलं घ्यायचं?
नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. अशा प्रकारे कऱ्हा नदीमध्ये ह्यावेळेस खूप पाणी होते. वाटेत थोडी भूक लागली होती म्हणून थोडासा नाश्ता केला व आम्ही घरी पोहोचले. दुपारी घरी जेवण केले. नंतर संध्याकाळी 7 वाजता श्री स्वामी समर्थ मंदिरात जाण्यासाठी आम्ही निघालो. खूप पावसामुळे अंधार अंधार दिसत होता. अशा प्रकारे आम्ही आमच्या गावातून निघालो. मंदिर थोडेसे 4-5 किलोमीटर लांब होते. संध्याकाळचा प्रवास असल्यामुळे मिस्टरांनी गाडी हळू घेत होते, कारण की रात्रीची गाडी फास्ट घेऊन जमत नाही म्हणून. नंतर आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो. आरती झाली होती, कारण की आम्हाला जाण्यास उशीर झाला.
नाही, पावसामुळे.
तिथली गर्दीही खूप कमी झाली. आज तिथे अन्नछत्र चालू नव्हते, नाहीतर दर गुरुवारी तिथे प्रसाद असतो, पण ह्या गुरुवारी तिथे प्रसाद नव्हता. त्याच्यामुळे लोक आपापल्या घरी निघून गेले दर्शन करून. पण आरतीच्या वेळेस खूप गर्दी असते. नंतर आम्ही दर्शन घेतले व जरा वेळ तिथे बसून नंतर आम्ही घरी आलो. दर्शन घेतल्यावरती खूप मन प्रसन्न होत होते. माझी सकाळची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने व सायंकाळ श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाने झाले. खूप मनाला प्रसन्न वाटत होते. नंतर घरी आल्यानंतर आम्ही 8च्या दरम्यान जेवण केलं. भाकरी, कांद्याची पात, वरण भात व फरसाण होते. अशा प्रकारे आमचे सर्वांचे जेवण मस्तपैकी झाले. माझा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. बाय.